अंतर्गत वादातून रुई येथे तरुणाचा खून. कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील रुई येथील सचिन बाबासो कांबळे वय अडतीस याचा शुक्रवार सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास रुई येथील साठेनगर येथे झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झाल्याने त्याच्या नातेवाईकांनी प्रथम हातकणंगले येथे असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेऊन पुढील उपचार इचलकरंजी येथे I G M रुग्णालयात उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे त्याच्यावर उपचार चालू असताना शनिवारी सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी पहाटे सव्वा चारच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत सचिन आणि साठेनगरातील तरुणांच्यात गेल्या वर्षापासून अंतर्गत वाद असल्याचे समजते. तो वाद मिटवण्यासाठी गेले गेले असता हल्लेखोरांनी सचिन याला बोलावले होते. यावेळी सचिन काही तरुणांसोबत घेऊन गेल्याचे समजते. सचिन याच्यावर अगोदरच दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी सचिन याला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून हल्लेखोर पळून गेले. जब जखमी सचिन याला उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूची बातमी रुई गावात समजताच त्याच्या नातेवाईकांसह समाजातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने सी पी आर आवारात गर्दी करून जोपर्यंत हल्लेखोरांना ताब्यात घेऊन अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. याची माहिती लक्ष्मीपुरी पोलिसांना समजताच लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री दिलीप पवार यांनी आपल्या पोलीस स्टाफसह सी पी आर आवारात दाखल होऊन मृताच्या नातेवाईकांची भेट घेऊन घटनेची माहिती घेत जमावाला शांत करण्याचे आवाहन केले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर, पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.